जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मी उत्कर्षा आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्तींबद्दल. तसंच मी तुम्हाला म्हटलं देखील होतं, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्र सरकारच्या शिष्यवृत्तींबद्दल. तर मित्रांनो, हा मी तो व्हिडिओ आणलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिष्यवृत्तींसाठी अर्ज कोण करू शकतं, त्याची पात्रता, त्याचे फायदे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी एकदम सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायच्या आधी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून आपण कोणकोणते स्कॉलरशिप पाहणार आहोत. पहिली National Scholarship Portal, दुसरी Pre-Matric and Post Matric Scholarship SC, ST, OBC, minority, तिसरी Inspire Scholarship for science students, चौथी AICTE Pragati and Saksham Scholarship, पाचवी Central Sector Scheme of Scholarship for college and university students. आता आपण या स्कॉलरशिप एक एक करून डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. पहिली National Scholarship Portal NSP. सर्वात आधी बोलूया नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलबद्दल. ही एक सेंट्रल सिस्टम आहे जिथे केंद्र सरकारच्या आणि काही राज्य सरकारांच्या शिष्यवृत्तींसाठी आपल्याला अर्ज करता येतो. मित्रांनो, www.scholarship.governmentin. या वेबसाईटवरून तुम्ही शिष्यवृत्तींसाठी अर्ज करू शकता. एकाच पोर्टलवर तुम्ही शिष्यवृत्तींसाठी अर्ज करू शकता, अर्जाची स्थिती पाहू शकता आणि पैसे खात्यात आले का हे सुद्धा तुम्ही तपासू शकता. सर्व योजना एकत्र असल्यामुळे अर्ज करणे सोपे होते. मित्रांनो, पुढील मी जे शिष्यवृत्ती तुम्हाला सांगणार आहे ते शिष्यवृत्ती देखील तुम्हाला याच पोर्टलवरती मिळतील. दुसरी महत्त्वाची योजना म्हणजे प्री मॅट्रिक्स व पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप. मित्रांनो, ही स्कॉलरशिप SC, ST, OBC आणि मायनॉरिटी या विद्यार्थ्यांसाठी आहे. मित्रांनो, ही प्री मॅट्रिक स्कॉलरशिप इयत्ता पहिली ते दहावीसाठी दिली जाते. ही योजना अल्पसंख्याक, OBC, SC, ST विद्यार्थ्यांसाठी आहे आणि याचे फायदे असे आहेत की तुम्हाला तुमची ट्युशन फी, स्टेशनरी, वसतिगृह भत्ते हे तुम्हाला मिळतात.
मित्रांनो, आपण पाहिलं होतं प्री मॅट्रिक स्कॉलरशिपबद्दल. आता आपण पाहणार आहोत पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप. 11वीपासून कॉलेजपर्यंत डिग्री, डिप्लोमा, PG सुद्धा. आणि याचे फायदे असे आहेत, तुमची जी फीज असती, हॉस्टेलचा जो भत्ता असतो, पुस्तकांची जी फीज असती, इतर शैक्षणिक खर्च असतो, तो याच्यामधून देण्यात येतो. मित्रांनो, या स्कॉलरशिपसाठी अर्ज करताना तुम्हाला तुमच्या जातीचा दाखला, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि बँक खाते आवश्यक असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही या स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकता. तिसरी इन्स्पायर स्कॉलरशिप म्हणजेच Innovation in Science Pursuit for Inspired Research. मित्रांनो, ही स्कॉलरशिप फक्त सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. मित्रांनो, ही योजना 12वीनंतर BSc, MSc करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि ज्यांनी 12वी विज्ञान शाखेतून 75%पेक्षा जास्त गुण मिळवले आहेत त्यांना पात्रता असते आणि तुम्हाला दरवर्षी 80,000पर्यंत शिष्यवृत्ती दिली जाते. मित्रांनो, विज्ञानात संशोधन करायची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी खात्री देते तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल व माहितीपूर्वक देखील वाटेल. आता आपण पाहणार आहोत चौथी AICTE Pragati and Saksham स्कॉलरशिपबद्दल. आता आपण पाहणार आहोत प्रगती स्कॉलरशिपबद्दल. ही योजना फक्त मुलींसाठी आहे, ज्या मुली टेक्निकल फील्डमध्ये आहेत, टेक्निकल एज्युकेशन घेत आहेत, म्हणजेच इंजिनिअरिंग, डिप्लोमा वगैरे. मित्रांनो, दरवर्षी तुम्हाला 50,000 रुपये शिष्यवृत्ती म्हणून मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला देखील पाठवायला विसरू नका, जेणेकरून ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील. प्रगती स्कॉलरशिपबद्दल आपण पाहिलं. आता आपण पाहणार आहोत सक्षम स्कॉलरशिपबद्दल. ही योजना फक्त दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आहे, जे AICTE मान्यताप्राप्त कॉलेजमध्ये शिकतात. त्यांना दरवर्षी 50,000 रुपये शिष्यवृत्ती म्हणून मिळते. मित्रांनो, प्रगती आणि सक्षम स्कॉलरशिपसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर www.aicteindia.government या वेबसाईटवरून किंवा NSPवरही तुम्हाला अर्ज करता येतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्तींबद्दल. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
पाचवी, Central Sector Scheme of Scholarship for College and University Students. ही योजना म्हणजे Central Sector Scholarship for College and University Students. मित्रांनो, यासाठी तुम्हाला 12वीमध्ये CBSE आणि राज्य बोर्डमध्ये 80%पेक्षा जास्त गुण मिळायला हवेत. ही योजना त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे आणि तुम्हाला दरवर्षी पदवीसाठी 10,000 रुपये मिळते आणि पदव्युत्तर शिक्षणासाठी 20,000 रुपये मिळते. ही शिष्यवृत्ती मेरिट बेस आहे. तुम्ही कोणत्याही कोर्सला असाल तरी चालते, फक्त गुण आणि आर्थिक निकष पूर्ण हवेत. मित्रांनो, अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे: तुमचं आधार कार्ड, शाळा कॉलेज सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तुमच्या जातीचा दाखला, बँक पासबुक, फोटो, शैक्षणिक गुणपत्रक. मित्रांनो, हे कागदपत्र तुमच्याकडे असायला हवेत, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण काही टिप्स पाहणार आहोत. तर ही होती केंद्र शासनाच्या 5 मुख्य शिष्यवृत्ती योजनांची माहिती. लक्षात ठेवा, शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर वेळेवर अर्ज करा, अचूक माहिती भरा आणि कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करा. जर यापैकी एखादी शिष्यवृत्ती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर आजच अर्ज करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे प्रश्न खाली कमेंटमध्ये सांगा आणि शिष्यवृत्ती संदर्भातील पुढील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर ही होती केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तींबद्दल माहिती. मित्रांनो, तुम्हाला अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.